श्री गणेशाय नमः. सिद्धमणी नामधारका अपूर्व वर्तले आणिक एका. वृक्ष होता काष्ठ शुष्का विचित्र कथा एक पा. गाणगापुरी असता श्रीगुरु आला एक कुष्ठी द्विजवरू. आपस्तंब भार्गव गोत्रू नाम तयाचे नरहरी. येऊनिया श्रीगुरुमूर्तीसी नमन करी भक्तीसी. करी स्तोत्र बहुअसी करसंपुष्ट जोडुनिया. जय जयाजी गुरुमूर्ती ऐकोनि आलो तुझी कीर्ती. भक्तवत्सला परंज्योती परमपुरुषा जगद्गुरू. आपण जन्मोनी संसारी वृथा झालो दगडापरी. निंदा करिताती द्विजवरी कुष्ठी म्हणोनी स्वामिया. वाचिला वेद यजुशाखा निंदा करिताती माझी लोका. ब्राह्मणार्थी न सांगती देखा अंगहीन म्हणोनिया. प्रातःकाळी उठोनी लोक आकती माझे मुख. तेणे होते मनात दुःख जन्म पुरे आता मज. पाप केले आपण बहुत जन्मांतरी असंख्यात. तेणे हा भोग भोगीत आता न साह्ये स्वामिया. नाना तीर्थ नाना व्रत हिंडोनी आलो आचरत. म्या पूजिले देव समस्त माझी व्याधी न वचेची. आता धरोनी निर्धारू आलो स्वामी जवळू जगद्गुरू. तुझा न होता कृपावरू प्राण आपुला त्यजीन. म्हणोनी निर्वाणीसी विनवितसे श्रीगुरूसी. एक भावे भक्तीसी करुणा भाकी द्विजवर. म्हणोनी मागुती नमस्कारी नाना परी स्तुती करी. लोह परिसा भेटीपरी तुझा दर्शन मात्रेसी. करुणावचनी ऐकोनी भक्तवत्सल श्रीगुरुमुनी. निरोप देती कृपा करोनी एक शिष्या नामधारका. श्रीगुरु म्हणती द्विजासी पूर्वजन्मी महादोषासी. तुवा केले बहुअसी म्हणोनी कुष्ठी झालास. आता सांगेन ते करी तुझी पापे जाती दुरी. होशील दिव्य शरीरी एक भावे आचरावे. इतुकिया अवसरी काष्ठ एक औदुंबरी. शुष्क होते वर्षे चारी घेऊनी आले सरपणासी. ते देखिले श्रीगुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती. एक भावे करोनी चित्ती घेई काष्ठ झडकरी. काष्ठ घेऊनी संगमासी त्वरित जाय भावेसी. संगमनाथ पूर्वभागेसी भीमातीरी रोपिपा. तुवा जाऊनिया संगमात स्नान करोनिया त्वरित. पूजा करोनी अश्वत्थ पुनरपि जाय स्नानासी. हात धरोनिया कलश दोन्ही आणि उदक तक्षणी. शुष्का काष्ठ वेळ तिन्ही तनपान करी मनोभावे. ज्या दिवसी काष्टासी पर्णे येतील संजीवेसी. दोष गेले तुझे परियेसी अंग तुझे होय बरवे. येणे परी श्रीगुरुमूर्ती तया विप्रासी निरोप देती. विश्वास झाला त्याचे चित्ती धावत गेला काष्टाजवळी. काष्ट उचलोनी डोईवरी घेऊनी आला भीमातीरी. संगमेश्वरासमरोरी रोविता झाला द्विजवर. जेणे रीती श्रीगुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती. आचर तसे एकचित्ती भावभक्ती करोनिया. येणे परी सात दिवस द्विजे केले उपवास. तया काष्टा दोन्ही कलश भरोनी घाली वेळोवेळी. देखोनी म्हणती सकळजन तया विप्रा बोलावोन. सांगताती विवंचून गुरु निरोप लक्षण. म्हणती तुते काय झाले शुष काष्ट का रोविले. याचे तुवा संजीवन योजिले मग तुते काय होय. याते तू सजीव करिसी मागुदी काय येती पल्लव यासी. ऐसे पाहिले नाही भूमीसी श्रीगुरूची इच्छा कळेना. श्रीगुरुमूर्ती कृपासिंधू भक्तजना असे वरदू. त्याची कृपा असे अगाधू समस्ता ते कृपाकरी. नसेल निष्कृती तुझिया पापा म्हणूनि दिधले काष्ट बापा. वाया कष्ट करिसी का पा तू ते श्रीगुरूंनी निरोपिले. ऐकोनी ते यांचे वचन विप्रवर करीन मन. गुरुवाक्य मज कामधेनू अन्यथा केवी होईल. सत्य संकल्प श्रीगुरुनाथ त्यांचे वाक्य न होय मिथ्य. माझे मने निर्धार सत्य होईल काष्ट वृष जाणा. माझ्या मने निर्धारू असत्य न होय वाक्य गुरु. प्राण वेचीन साचारू गुरुवाक्य कारणा आपणा. येणे परी समस्तांसी विप्र सांगे परियेसी. सेवा करीतो भक्तीसी तया शुष्क काष्टासी. एके दिवसी गुरुमूर्तीसी शिष्य सांगती परियेसी. स्वामींनी निरोपिले द्विजासी शुष्क काष्टा भजे म्हणूनी. सात दिवस उपवासी सेवा करीतो काष्टासी. एकभावे भक्तीसी निर्धार केला गुरुवचनी. किती रीती आम्ही त्यासी सांगितले सर्व हितासी. वाया का गा कष्ट करिसी मूर्खपणे म्हणूनी. विप्र म्हणाते ऐसे म्हणे चाड नाही काष्टाविणे. गुरुवाक्य मज कारणे करील आपुले बोल साच. निर्धार धरोनी मानसी सेवा करीतो काष्टासी. सात दिवस उपवासी उदक मुखी घेत नाही. ऐकोनी शिष्याचे वचन निरोप देती श्रीगुरु आपण. जैसा असे भाव अंतःकरण तैसी सिद्धी पावेल. गुरुवाक्य शिष्यासी कारण सर्वथा न होय निर्वाण. जैसे भक्ताचे अंतःकरण तैसी सिद्धी पावेल. या करणे तुम्हासी सांगेन कथा इतिहासी. सांगे सूत ऋषीश्वरांसी स्कंदपुराणी परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पुसती सुतासी ऋषीश्वर.
सांगे सूत सविस्तर तेची कथा सांगतसे. सूत म्हणे ऋषीश्वरांसी गुरुभक्ती असे विशेषी. तारावया संसारासी आणिक नाही उपाय. अयोग्य अथवा ज्ञानवंत म्हणूनि न पाहे अंत. गुरुमूर्ती मनी ध्यात सेवा करणे भक्तिभावे. दृढ भक्ती असे जयापासी सर्व धर्म साधती त्यासी. संदेह न धरावा मानसी एकचित्ते भजावे. श्रीगुरु नर ऐसा न म्हणावा त्रयमूर्ती तोची जाणावा. गुणदोष न विचारावा म्हणावा तोची ईश्वर. येणे परी धरोनी मनी जे जे भजती श्रीगुरुचरणी. प्रसन्न होय शूलपाणी तात्काळिक परियेसा. श्लोक. मंत्रे तीर्थे द्विजे देवे दैवज्ञे भेषजे गुरौ. यादृशी भावना कुर्यात् सिद्धिर्भवति तादृशी. टीका. मंत्र तीर्थ द्विजस्थानी देवभक्ती औषधगुणी. गुरुसी पाहे शिवसमानी भाविल्यासारखे फल होय. म्हणे सूत ऋषीश्वरांसी गुरुभक्ती म्हणजे आहे कैसी. सांगेन साक्ष तुम्हासी अपूर्व एक वर्तलेसे. पूर्वी पांचाल नगरात होता राजा सिंहकेत. तयासी होता एक सुत नाम तयांचे धनंजय. एके दिवसी राजसुत गेला पारधीसी अरण्यात. तेथे नसती मनुष्यमात्र उदकवर्जित स्थळांसी. राजकुमार तृष्णाकांत हिंडतसे अरण्यात. संगे होत शबरसुत श्रमले बहुत अवधारा. तेथे एक शबरसुत हिंडत होता वनात. देखता झाला अवचित जीर्ण एक शिवालय. भिन्न लिंग तया स्थानी पडले होते मेदिनी. शबरे घेतले उचलोनी म्हणे लिंग बरवे असे. हाती घेऊनी लिंगासी पाहात होता शबर हर्षी. राजसुत तया संधीसी आला तया जवळीक. राजकुमार म्हणे तयासी भिन्न लिंग काय करिसी. पडली असती भूमीसी लिंगाकार अनेक. शबर म्हणे राजसुताते माझ्या मनी ऐसे येते. लिंगपूजा करावयाते म्हणून घेतले परियेसा. ऐकोनी तयाचे वचन राजपुत्र सुहास्यवदन. म्हणे पूजी एकमनी लिंग बरवे असे सत्य. ऐसे म्हणता राजकुमार तयासी करी नमस्कार. कोण विधी पूजा प्रकार निरोपावे म्हणतसे. तुवा व्हावे माते गुरु मी तव असे शबरू. नेणे पूजेचा प्रकारू विस्तारावे म्हणतसे. राजपुत्रे म्हणे तयासी न्यावा पाषाण घरासी. पूजा करावी भक्तीसी पत्रपुष्पे अर्चोनिया. दाम्पत्ये दोघे जण पूजा करणे मनी पूर्ण. हेची लिंग गिरिजारमण म्हणोनी मनी निर्धारी पा. नाना परी पुष्पजाती आणाव्या तुवा शिवाप्रती. धूप दीप नैवेद्य आरती नैवेद्यासी भस्म जाण. भस्म असेल जे स्मशानी आणावे तुवा प्रतिदिनी. द्यावा नैवेद्य सुमनी प्रसाद आपण भक्षावा.
आणिक जे जे जेवी आपण तोही द्यावा नैवेद्य जाण. ऐसे आहे पूजाविधान. म्हणोनी सांगे राजकुमारू. येणेपरी राजकुमारू तया शबरा झाला गुरू. विश्वासे केला निर्धारू शबरे आपुले मनात. संतोषोनी शबर देखा नेले लिंग गृहांतिका. स्त्रियेसी सांगे कौतुका म्हणे लिंग प्रसन्न झाले. गुरु निरोप जेणे रीती पूजा करीन एकचित्ती. चिताभस्म अतिप्रीती आणोनी नैवेद्या देतसे. क्वचित काळ येणेपरी पूजा करी शबर शबरी. एके दिवशी तया नगरी चिताभस्म न मिळेची. हिंडोनी पाहे गावोगावी चिताभस्म न मिळे काही. येणेपरी सात गावी हिंडोनी आला घरासी. चिता लागली शबरासी पुचता झाला स्त्रियेसी. काय करू म्हणे तिसे प्राण आपुला त्यजीन म्हणे. पूजा राहिली लिंगासी भस्म न मिळे नैवेद्यासी. हिंडोनी आलो दाही दिशी चिताभस्म न मिळेची. जैसे गुरूंनी आज्ञापिले त्या विधीने पाहिजे अर्चिले. नाही तरी वृथा गेले शिवपूजन परियेसा. गुरूचे वाक्य जो न करी तो पडेल रौघघोरी. तया ते पाप नाही दुरी सदा दरिद्री होय नर. त्यासी होय अधोगती अखंड नरकी तया वस्ती. जो करी गुरूची भक्ती तोची तरेल भवार्णवी. सकळ शास्त्रे येणेपरी बोलताती वेदचारी. याची कारणे एक हो शबरी प्राण आपुला त्यजीन. ऐकोनी पतीचे वचन बोले शबरी हासून. चिंता करिता किंकारण चिताभस्म देईन मी. मज घालुनी गृहात अग्नी लावा तुम्ही त्वरित. काष्ठे असती बहुत दहन करा आपणासी. तेची भस्म ईश्वरासी उपहारावे तुम्ही हर्षी. व्रतभंग न करावा भरवसे संतोषरूपे बोलतसे. कधीतरी शरीराची नाश असे परियेसे. ऐसे कार्या कारणासे देह आपुला समर्पीन. ऐकोनी स्त्रियेचे वचन शबर झाला मनी खिन्न. प्राणेश्वरी तुझा प्राण केवी द्यावा म्हणतसे. रूपे दिससी रती सरसी अद्यापि तू पूर्ववयासी. पुत्र अपत्य न देखिलेसी या संसारासी येऊनी. मन नाही तुझे धाले संसार सुख नाही देखिले. तुझे माता पित्याने मज निवरिले प्राणप्रिया रक्ष म्हणोनी. चंद्र सूर्य साक्षीसी तुज वरिले म्या संतोषी. प्राण रक्षीन म्हणोनी हर्षी घेऊनी आलो मंदिरात. आता दहन करिता तू ते घडती पापे असंख्याती. स्त्री हत्या महादोषाते केवी करू म्हणतसे. तू माझी प्राणेश्वरी तू ते मारू कवणेपरी. कैसा तुष्टेल त्रिपुरारी पुण्य जाऊनी पाप घडे. दुःखे तुझी माता पिता माते म्हणती स्त्रीघाता. अजूनी तुझी लावण्यता दिसतसे प्राणप्रिये. नाना व्रते नाना भक्ती या शरीरालागी करीती. दहन करू कवणे रीती पापे माते घडतील.
ऐकोनी पतीचे वचन विनवितसे सती आपण. कैसे असे तुम्हा अज्ञान मिथ्या बोलत बोलतसा. शरीर म्हणजे स्वप्नापरी जैसा फेन गंगेवरी. स्थिर न राहे क्षणभरी मरणे सत्य परियेसा. आमुचे मायबापे जाण तुम्हा दिधले माते दान. तुमची अर्धांगी मी पूर्ण भिन्न भावना कोठे दिसे. मी म्हणजे तुमचा देहे विचार करोनी मनी पाहे. आपुले अर्ध शरीर आहे काय दोष दहन करिता. जे जे उपजे भूमीवरी ते ते नाश पावे निर्धारी. माझे देह साफल्य करी ईश्वराप्रती पावेल. संदेह सोडोनी आपणासे दहन करिवो वेगेसी. आपण होऊनी संतोषी निरोप देते परियेसा. नाना परी पतीसी बोधी शबरी परियेसी. घरात जाऊनी पतीसी म्हणे अग्नी लावी आता. संतोषोनी तो शबर बांधिता झाला गृहाचे द्वार. अग्नी लाविता थोर ज्वाळा व्यापेती गगनासी. दहन झाले शबरीसी भस्म घेतले परियेसी. पूजा करुणी शिवासी नैवेद्य दिधला अवधारा. पूजा करिता ईश्वरासी आनंद झाला बहुअसी. स्त्री दिधली हुताशी स्मरण ऐसे त्यास नाही. ऐसी भक्ती भावेसी पूजा केली महेश्वरासी. प्रसाद घेऊनी हस्तेसी पाचारिले स्त्रिये ते. जैसी पूजा नित्य करोन प्रसाद हाती घेऊन. आपुले स्त्रिये ते बोलावून देस असे तो शबर. तया दिवसी त्याचपरी आपल्या स्त्रिये ते पाचारी. कृपासागरी त्रिपुरारी प्रसन्न झाला परियेसा. तेची शबरी येऊनी उभी ठेली सुहास्यवदनी. घेतला प्रसाद मागोनी घेऊनी गेली घरात. जैसे तैसेची घर दिसे शबर विस्मय करीतसे. म्हणे दग्ध केले स्त्रिये सरिसे घर कैसे दिसत हे. बोलावोनी स्त्रियेसी शबर पुसतसे तियेसी. दहन केले मी तुजसी पुनरपि कैसी आलीस. शबरी सांगे पतीसी आपणास आठवण आहे ऐसी. अग्नी लाविता घरासी निद्रिस्त झाले परियेसा. महाक्षिते पीडित आपण होते निद्रिस्त. तुमचे बैल ऐकोनी सत्य उठोनी आले परीसी. हे होईल देवकरणी प्रसन्न झाला शूलपाणी. ऐसे म्हणता तक्षणी निजस्वरूपी उभा ठाकला. नमन करीती लोटांगणी धावोनी लागती दोघे चरणी. प्रसन्न झाला स्थूलपाणी मागा वर म्हणतसे. होईल सुख संसारी राज्य दिधले धुरंधरी. गती होईल त्यानंतरी कल्पकोटी स्वर्गवास. येणे परी ऋषीश्वरांचे सूत सांगे विस्तारेसी. गुरुचरणी विश्वास असे ज्यासे तैसे फळ होय जाणा. म्हणोनी श्रीगुरु शिष्यासी सांगते झाले परियेसी. विश्वासे करोनी द्विज हर्षी शुष्क काष्ठ सेवितसे. जैसा भाव तैसी सिद्धी होईल सत्य हे त्रिशुद्धी. श्रीगुरुनाथ कृपानिधी सहज निघाले संगमासी.
जावोनी करीती अनुष्ठान पहावया येती ते ब्राह्मण. देखोनी त्याचे अंतःकरण प्रसन्न झाले तत्क्षणी. होता कमंडलू करकमळी भरला सदा गंगाजळी. उचलोनिया हस्तकमळी घालिती उदक काष्ठासी. तेची क्षणी काष्ठासी पल्लव आले परियेसी. औदुंबर वृक्ष जनासी दिसतसे समस्ता. जैसा चिंतामणी स्पर्श सुवर्ण करी लोहास. तैसा श्रीगुरु सुधारस काष्ठा झाला औदुंबर. काष्ठ दिसे औदुंबर सुदेही झाला तो विप्र. दिसे सुवर्ण कांती नर गेले कुष्ठ तात्काळी. संतोषोनी द्विजवर करी साष्टांग नमस्कार. करिता झाला महास्तोत्र श्रीगुरूचे तयेवेळी. श्लोक. इंदुकोटितेज करुणासिंधु भक्तवत्सलम्. नंदनात्रि सनुदत्त इंदिराक्ष श्रीगुरुम्. गंधमाल्य अक्षतादि वृंददेव वंदितं. वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. मोहपाश अंधकार छायदूर भास्करम्. आयताक्ष पाहि श्रियावल्लभेशानयाम्. सेव्यभक्त वृंदवरद भूयो भूयो नमाम्यहम्. वन्द्यामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. चित्तजाति वर्गषट् कमतरवारणकुशम्. तत्त्वसार शोभितात्मादत्तश्रियावल्लभम्. उत्तमावतार भृतकर्तृ भक्तवत्सलम्. वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. व्यामवायुतेज आपभूमिकर्तृमीश्वरम्. कामक्रोधमोहरहित सोमसूर्यलोचनम्. कमितार्थ दातृ भक्तकामधेनु श्रीगुरुं. वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. पुण्डरीक आयताक्ष कुण्डलेन्दुतेजसम्. चण्डदुरितखण्डनार्थ दण्डधारी श्रीगुरुं. मण्डली कमलौली मार्तण्डभासिताननम्. वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. वेदशास्त्रस्तुतपाद आदिमूर्ति श्रीगुरुं. नादबिन्दुकलातीत कल्पपादसेव्ययम्. सेव्यभक्त वृंदवरद भूयो भूयो नमाम्यहम्. वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. अष्टयोगतत्त्वनिष्ठ तुष्टज्ञानवारिधिं. कृष्णवेणीतीरवास पञ्चनदीसङ्गमम्. कष्टदैन्यदूरी भक्ततुष्ट काम्यदायकम्. वन्दयामि नारसिंह सरस्वतीश पाहि माम्. नारसिंह सरस्वती नाम अष्टमौक्तिकम्. हारकृत्य शारदेन गंगाधर आत्मजम्. धारणिक देव धीशगुरुमूर्तितोषितम्. परमात्मानंद श्रियापुत्र पौत्रदायकम्. नारसिंह सरस्वतीय अष्टकं च यः पठेत्. घोरसंसारसिन्धुतारणाख्यसाधकं सारज्ञानदीर्घ आयुरारोग्यादिसंपदं चारुवर्ग काम्यलाभ वारंवार यत्र येत. स्तोत्र केले येणेपरी आणिक विनवी परोपरी. म्हणे देवा श्रीहरी कृपा केली स्वामिया. म्हणोनी मागुती नमस्कारी श्रीगुरुनाथ भयकरी. उठविता झाला अवधारी ज्ञानराशी म्हणोनिया. समस्त लोक विस्मय करीती श्रीगुरु ते नमस्कारिती. नाना परी स्तोत्रे करीती भक्तिभावे करोनिया. मग निघाले मठासी समस्त शिष्यादी द्विजांसरशी. ग्रामलोक आनंदेसी घेऊनी येती आरत्या. जाऊनी बैसती मठात शिष्यांसहित श्रीगुरुनाथ. समाराधना असंख्यात झाली एका ते दिनी. तया विप्र बोलावोनी सद्गुरु म्हणती संतोषोनी. कन्यापुत्र गोधनी तुझी संतती वाढेल. तुझे नाम योगेश्वर आम्ही ठेविले निर्धार. समस्त शिष्या माझी थोर तुची आमुचा भक्त जाण. वेदशास्त्री संपन्न तुझा वंशोवंशी जाण. होतील पुरुष निर्माण म्हणोनी देती निरोप. श्रीगुरु म्हणती तयासी जाऊनी आणि कलत्रासी. तुम्ही राहावे आम्हापासी येची ग्रामी नांदत. म्हणोनी तया द्विजांसी श्रीगुरु मंत्र उपदेशी. विद्या सरस्वती या मंत्रासी उपदेशिले परियेसा. तुते होतील तिघे सुत एकाचे नाव योगी विख्यात. आमुची सेवा करील बहुत वंशोवंशी माझे दास. जैसे श्रीगुरूंनी निरोपिले तया परी त्यासी झाले. म्हणोनी सिद्ध सांगितले नामधारक शिष्यासी. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. उतारावया पैलपार कथा एका एकचित्ते. इति श्रीगुरुचरित्रामृत कुष्ठी उद्धरिला भक्त. गुरुमहिमा अत्यद्भुत प्रकट झाला येणेपरी. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे शुष्ककाष्ठसंजीवनं नाम चत्वरिंशत्तमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.